चला आज आपण बनवूया झटपट असं रेस्टॉरंटमध्ये बनवतात ना असं सांबर. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण झटपट असं दहा मिनिटामध्ये ना सांबर घरात बनवू शकतो. तर त्यासाठी आपण इकडे बघा कुकरमध्ये अर्धा कप तुरीची डाळ घेतली आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली. आता त्याच्यात भाज्या टाकण्यासाठी वांगं घेतले, दुधी भोपळा, दोन टमाटे आणि भोपळा मोठा आपला तो गोलवाला भोपळा असतो ना तो घेतला आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. इथे आपल्याला याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकायचं. भाज्या आपण आधी शिजून घेणार आहोत कुकरला. आणि डाळ मी भिजवली नाही, फक्त धुवून घेतली आहे. एक चम्मच हळद टाकायची. इथे शेवग्याची शेंग आता भेटत नाही, मार्केटमध्ये नाही भेटली मला, तुम्हाला भेटली तर जरूर टाका. दोन ग्लास आपण पाणी टाकूया आणि याला झाकण लावण्याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. कुकरच्या आपण दोन शिट्ट्या करून घेतल्या आणि कुकर बघा पूर्णपणे थंड करून घेतलंय. तर डाळ बघा आपली एकदम गाळ झाली, हे बघा मस्तपैकी अशी डाळ आपली गाळ झाली. आता आपण साईडला ठेवूया. इकडे गॅसवर कढई मांडली. आता कढईमध्ये आपण सांबर बनवणार आहोत, तर त्यासाठी कढईमध्ये दोन चम्मच एवढं आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छानपैकी असं गरम झालं की एक चम्मच आपण मोहरी टाकूया. आता मला राई म्हणायची सवय लागली, पण लोक बोलतात कमेंटमध्ये की ताई मराठीमध्ये मोहरीच बोलतात, पण राई बोलते म्हणून चला मोहरी बोलूया आपण. एक चम्मच जिरे. त्यानंतर आपण एक दोन लसणाच्या पाकळ्या अशा कट करून घेतल्या बारीक बारीक, ते टाकायच्या. भरपूर असा कढीपत्ता टाकायचा, हिंग टाकायचे. हिंगामुळे ना कुठलीही भाजी आपल्याला पचायला मदत होते आणि टेस्ट पण छान लागतो. एक मोठ्या साईजचा कांदा होता, त्याचा बारीक कट करून घेतलाय. तर कांदा आपल्याला थोडासा गुलाबी रंग होऊस तर भाजून घ्यायचा छान दोन ते तीन मिनिटासाठी. कांदा बघा दोन तीन मिनिटं छान भाजून घेतला. त्यानंतर आता याच्यात आपण आपले लाल तिखट टाकू. तुमच्या घरात जसे मुलं म्हणजे खातील तिखट या तर थोडंसं कमी तिखट, त्या हिशोबाने तिखट टाका. एक चम्मच हळद टाकायची आणि एक पाकिट असतं ना आपलं पाच रुपयावालं, ते बी सांबार मसाला घेतला आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचा घ्या, तर याच्यात काही आपण अजिबात याचं मसाला कुठलाही टाकायचा असं काही नाही, जो तुम्हाला आवडतो तो टाका.
ते सगळं मसाले परतले की आपण आपली डाळ शिजवलेली ना याच्यात टाकायची. आणि भाज्या मेन म्हणजे ना डाळीत पूर्णपणे गाळ झाल्यात. तर तुम्ही शेवग्याची शेंग टाकणार असाल तर शेवग्याची शेंग याच्यात टाकू नका, एकदम गाळ होईल. नंतर आपण हे मसाले टाकतो ना, यात दोन मिनटं शिजवली तरी लगेच काळ होते बघा व्यवस्थित अशी. याच्यात शिजायचे ना आपल्याला अजून, तर तुम्ही नंतर टाकली तरी मस्त शेंग शिजवून निघेल. इकडे चिंच आणि गुळाचा गोळ बनवून घेतला आहे. तर चिंच गुळ मी अर्धा तासापूर्वी मस्त भिजाई ठेवलं होतं आणि बघा बा चिंच गुळाचं चार चम्मच एवढं आपण याच्यात पाणी टाकलं आहे. त्यानंतर मी ते ना एक चम्मच साखर टाकलेली, चिंच गुळाचं पाणी टाकल्यानंतर त्याचं चव बॅलन्स होण्यासाठी एक चम्मच आपण साखर टाकली. आता पाणी याच्यात बघा अजून एक ग्लास आपण एवढं पाणी टाकूया. तुम्हाला किती घट्ट पातळ सांबर ना एकदम घट्ट असं नसतंच, थोडंसं पातळ असतं, त्या हिशोबाने पाणी टाका. चवीप्रमाणे याच्यात मीठ टाकायचं आपल्याला आणि थोडीशी कोथिंबीर टाकू. आता बघा कोथिंबीर मिक्स करून घेते ना, याला झाकण ठेवून तीन ते चार मिनिटासाठी छान शिजून घ्या. हे बघा तीन चार मिनिटं झालेत आणि मस्त आपलं सांबर असं तयार झालंय. मी गॅस बंद केलाय. बघा एकदम छान असं सांबर आपलं तयार झालंय आणि आपण झटपट असं बनवलंय, तर एक चव एकदम भारी लागते बरं का अशा सांबरची झटपट असं. तुम्हाला कसं वाटलंय माझा हा सांबरचा व्हिडिओ तर नक्की सांगा कमेंटमध्ये आणि आवडला तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा.